सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गोवंश जातीच्या जनावरांचे बेकायदा कत्तल केलेले मांस वाहतूक करणाऱ्या आरोपींचे Nashik रोड पोलिसांनी मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून तब्बल 500 किलो गोमांस व वाहनांसह 4,50,000 रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला. Nashik शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गोमांस वाहतुकीवर कडक कारवाई करण्याबाबत आदेश दिले असताना त्यानुसार Nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी गोवंश जातीच्या जनावरांचे बेकायदा वाहतूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची सूचना देखील गुन्हे शोध पथकास दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेनुसार Nashik पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके व अंमलदार यांनी Nashik रोड या ठिकाणी पोलीस स्टेशन हद्दीत बेकायदा गोमांस वाहतूक करणाऱ्यांवर लक्ष केंद्रित केलं होतं. यानुसार 11 फेब्रुवारी रोजी पोलीस हवालदार संदीप पवार, पोलीस कॉन्स्टेबल मनोहर कोळी यांना गुप्त माहितीच्या माध्यमातून Nashik महामार्गावर सिन्नरकडून एक ग्रे रंगाची इको गाडी गोमांस वाहतूक करत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानंतर लगेच गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सिन्नर फाटा परिसरात सापळा रचून गोमांस वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई केली. इको गाडीला त्यांनी शिताफीनं पकडला आहे. यावेळी इको वाहन चालक राजीव मुनीर शहा यांना ताब्यात घेण्यात आलं. त्या संगमनेर येथील रहिवासी असून त्याच्याकडून पोलिसांनी तब्बल 4.5 लाख रुपये किमतीचा देखील मुद्देमाल जप्त केला. यामध्ये 1 लाख रुपये किमतीची जनावरांची कातडी नसलेले मांस, त्यात मुंडके व तुकडे केलेले अवयव देखील अंदाजे वजन 500 किलोग्राम, 3,50,000 रुपये किमतीची एक मारुती सुझुकी कंपनीची इको गाडी MH 46 BE 3895 या नंबर असलेली गाडी जप्त करण्यात आली आहे. असा एकूण 4.5 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून संशयित आरोपीस अटक करण्यात देखील आली आहे. त्याच्या विरुद्ध Nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार विष्णू गोसावी यांच्या माध्यमातून सुरू आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारे, Nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, पवन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके यांच्यासह गुन्हे शोध पथकाने ही कारवाई केली आहे. Nashik मधील सिन्नर फाटा परिसरातून तब्बल 500 किलो गोमांस हे जप्त करण्यात आले. Nashik रोड पोलीस गुन्हे शोध पथकाने ही कारवाई केली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.